चला मावशी, सरका पुढे. नेमकं काय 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 या ठिकाणी पाहणी सकाळपासून झाली?
अजून म्हणजे आ- आ, सध्या नाही आम्ही हे करू, कारण अजून आम्हाला उद्या सकाळी पण पाहणी करायची आहे.
बरं.
तर पूर्ण झाल्यानंतरच सांगता येईल ते. ठीक.
पण काय आजच्या आजच्या ह्याच्यात काय तुम्हाला कसं फॉल्स?
नाही, पूर्ण नाही, पूर्ण तर आता हे करावं लागेल काळजीपूर्वक, ब- म्हणजे जे जे पॉईंट नोट केलेत ना ते पाहावं लागेल. सध्या सध्या तरी म्हणजे हे हे पाहूनच आम्ही पूर्ण तुम्हाला सांगू शकतो.
अ, सर, यापूर्वी आपण अ, महाराष्ट्रातल्या अनेक मंदिरांचं असेल, देशातल्या
प्लीज.
केलं होतं समोर.
अनेक मंदिरांचं काम केलेलं आहे.
हां,
कोणकोणते असे मुद्दे महत्त्वाचे होते जिथं?
टेम्पल पुरी आणि नंतर अ, द्वारकाधीश टेम्पल द्वारका. म्हणजे गुजरातला पोस्टिंग होते ते पूर्ण गुजरात दीव दमण होतं, महाराष्ट्र आणि गोवा होतं माझ्याकडे. आणि त्याच्यानंतर जवळपास अडतीस वर्ष काम चालू आहे.